दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आज नागपूर पत्रकार क्लब येथे भाजपाचे जिल्हा महामंत्री उदयसिंग उर्फ गज्जू यादव यांच्याद्वारे पत्रपरिषद घेण्यात आली, ज्यामध्ये जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती अवंतिका लेकुरवाळे यांच्यावर 30 लाख रुपयांच्या घोटाळा प्रकरणी भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप लावण्यात आले आहे.
वित्त आयोगमध्ये आणि देखभाल दुरुस्तीच्या 9 PHA योजनेअंतर्गत त्यांनी कोट्यावधी रुपयाचे आरओ खरेदी केले आणि 20-20% कमिशन त्या आरओच्या खरेदीमध्ये काढले, असा स्पष्ट आरोप त्यांच्यावर आहे. आणि आज अनेक आरओ जे त्यांनी मंजूर केले होते ते इथे मंजूर करून इथे कमिशन घेऊन ते ग्रामपंचायत स्तरावर त्याची कामे करण्याची सूचना जिल्हा परिषद सदस्यांच्या माध्यमाने केली, परंतु ती गावाची मागणीच नव्हती. आणि आज सुप्रीम हायकोर्टाच्या आदेशाने तो 15 लाख रुपयाचं काम करण्याचे जे अधिकार होते ते ग्रामपंचायतीचे संपले, तर आता फक्त 3 लाख रुपयाचे अधिकार राहिले. तर तो आरओ जो आहे तो 10 लाख रुपयाचा आहे आणि त्यात अनेक आरओ कॉन्ट्रॅक्टर कडून यांनी कमिशन घेऊन टाकलाय आणि आता ते त्यांना टेंडर मॅनेज करून देऊ शकत नाही, ही अडचण त्यांच्या समोर आलेली आहे. तर तुम्ही बघाल भविष्यात एकतर ते पैसे यांना परत करावे लागेल कॉन्ट्रॅक्टरचे किंवा ते पूर्णचे पूर्ण आरओचे कंत्राटच रद्द होईल, असे अनेक आरोप आहेत. शासनाकडे ही तक्रार केली होती. शासनाने एक चौकशी समिती नेमून त्रिस्तरीय अधिकाऱ्यांची समिती याच्यावर नेमलेली आहे. माननीय विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली उपायुक्त नागपूर विभागीय आयुक्त कार्यालय आणि उपायुक्त अमरावती विभागीय आयुक्त कार्यालय असे 3 अधिकारी या सर्व घोटाळ्याची चौकशी करणार आहे. आम्हीही त्या समितीसमोर प्रेझेंट होऊन आपले मुद्दे मांडू आणि त्यात उच्च न्यायालयाने जो जामीन नाकारला तो एक प्रकार झालेला आपण बघितलाय. 13 तालुक्याचे बाल विकास अधिकारी यांच्या घोटाळ्यामुळे फसले. जिल्हा परिषद अध्यक्षांचा स्वीय सहाय्यक जो आहे जगदीश काळदाते, त्याच्यावर तोही सुद्धा आरोपी बनलेला आहे. लगेच आता मला वाटतं 1-2, 2-4 दिवसात त्याला अटक होणारच आहे. आणि शासनाने विभागीय आयुक्तांना जे अधिकार देऊन हे जे आणखी 2 अधिकारी त्यांच्या सोबत त्रिस्तरीय समितीमध्ये टाकलेले आहे, त्यांच्याकडून हे सर्व चौकशीचा प्रकार होणार आहे आणि सर्व तथ्य आपल्या समोर येईल. त्या चौकशीच्या अहवालाची प्रतही आम्ही तुमच्या समोर आणून देऊ आणि वेळोवेळी त्या चौकशी समिती समोर आम्ही स्वतः सर्व ही मंडळी जाऊन त्यांनी केलेली चौकशी योग्य प्रकारे होत आहे की नाही याची शहानिशा करू. घडलं नाही. जर यांच्या या हलगर्जीपणामुळे काही चुकीचं कृत्य घडलं असतं तर ते समाजासाठी मोठं घातक ठरू शकलं असतं. आजही त्या मखानाची टेस्ट रिपोर्ट आलेली नाही आहे. तो उत्कृष्ट होता की निकृष्ट होता, ती रिपोर्ट आजही आली नाही लॅबवरून. आणि यांनी स्वतः तक्रार केली आणि 15 दिवसात यांनीच तो मखाना चांगला असल्याचा निष्कर्ष देऊन सर्व बरोबर करून टाकला. जेंडर प्रशिक्षणाच्या नावाखाली यांनी राजकीय मेळावे आयोजित केले आणि तिथे काँग्रेस पक्षाचे सर्व नेते स्टेजवर होते. ते कोणता जेंडर प्रशिक्षण त्या नेत्यांनी दिलं हे तुम्ही पण त्यांना विचारा, आम्ही पण विचारून राहिलो आणि आता प्रशासन सुद्धा विचारेल, जे चौकशी अधिकारी आहेत ते. त्याचे सर्व फोटो पण आहेत, फुटेज आहेत, व्हिडिओ आहेत सर्व सोशल मीडियावर. चौथा, शिवणकाम प्रशिक्षण जे द्यायचं होतं SC STच्या मुलींना, ते एकाच गावातून जिल्हा परिषद सदस्यांकडून 50-50, 25-25 नावं घेतली आणि एकाच गावातील सर्व नावं टाकून त्यांना प्रशिक्षण दिल्याचे दाखवून दिले रेकॉर्डवर. तो मोठा, फार मोठा तोही एक घोटाळा समोर येईल. कारण कोणताही प्रशिक्षणार्थी कोणत्याही योजनेसाठी लाभ निवड करण्यासाठी त्या ग्रामसभेच्या माध्यमाने त्याच्या ग्रामसभेतून अर्ज आला पाहिजे आणि ग्रामसभेच्या ठरावात ते अर्ज प्रशिक्षणार्थीचे नाव नमूद करून जिल्हा परिषदेला आली पाहिजे आणि एकाच ग्रामपंचायतीतून ते घेऊन निवड करू शकत नाही. असे समप्रमाणात जो लक्षांक असेल तो लक्षांक सर्व ग्रामपंचायतींना वाटप करून त्यानुसार प्रशिक्षण द्यावा लागतो. असे उठून सुटून कोणालाही प्रशिक्षण देऊन दिलं असा कारभार तिथे झालेला आहे. तर त्यातही काही 8-10 मुद्द्यावर माहिती मागितली आहे, परंतु आजपर्यंत ते CDPO कार्यालयातून ती माहिती येऊ शकत नाही आणि त्यांचाही बिल थांबलेला आहे. असा जिल्हा परिषदच्या ग्रामीण पाणी पुरवठ्यामध्ये, आरोग्य विभागामध्ये तर काही कॉन्ट्रॅक्ट असे काढले, tender, joint tender, material supply, त्यामध्ये त्याचा मानला जर पॅरासिटामॉलची औषध आरोग्य विभागात खरेदी करायची आहे, 50,000 रुपयाची औषध 25,000चा सप्लाय आहे तो.